नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप चांगली बातमी आहे. राज्य सरकारने आता पीक विम्यासाठी परवानगी दिली आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला आता तुमच्या पिकाचे नुकसान भरून काढण्यासाठी मदत मिळणार आहे. पीक विमा म्हणजे काय? पीक विमा म्हणजे पाऊस न झाल्यास किंवा इतर कारणांमुळे पिकांचे नुकसान झाले तर सरकारकडून शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. हे पैसे शेतकऱ्यांना थेट बँकेच्या खात्यात मिळतात. सरकारने काय निर्णय घेतला? महाराष्ट्र सरकारने चौतीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी नऊ विमा कंपन्या काम करत आहेत. त्या कंपन्या तुमच्या खात्यात पैसे टाकतील. हे पैसे डी बी टीद्वारे मिळतील, म्हणजेच थेट बँकेच्या खात्यात. कोणत्या जिल्ह्यांना मिळणार? परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सांगली या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पहिल्या टप्प्यात पैसे मिळणार आहेत. बाकी पैसे नंतर मिळतील. किती पैसे मिळणार? शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे रुपये ते चाळीस हजार रुपयेपर्यंत पैसे मिळू शकतात. तुमचं पीक कोणतं आहे, किती नुकसान झालं आहे यावर हे ठरेल. पीक विमा कोणत्या पिकांसाठी आहे? पीक विमा योजना खालील पिकांसाठी आहे: सोयाबीन, ऊस, भात, मका आणि आणखी पंचावन्न प्रकारची पिकं. पीक विमा मिळवण्यासाठी काय लागेल? तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं असावं. तुमचं के वाय सी पूर्ण झालं पाहिजे. पिकाची पाहणी आणि कागदपत्रे तयार असावीत. तुम्ही केलेल्या अर्जाची तपासणी झाली पाहिजे. जर या सर्व गोष्टी पूर्ण असतील तर लवकरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमचं नाव यादीत आहे का हे कसं पाहायचं? तुमच्या खात्यात आधार लिंक आहे का ते तपासा. के वाय सी झाली आहे का ते बघा. तुम्ही अर्ज केला आहे का? पीक पाहणी झालेली आहे का? हे सर्व पूर्ण असल्यास तुमचं नाव नादीत यादीत असू शकतं. जर आधार कार्ड लिंक नसेल किंवा के वाय सी पूर्ण नसेल तर पैसे मिळण्यात अडचण येऊ शकते. म्हणून लवकरात लवकर हे कामे पूर्ण करा. धन्यवाद.